नमस्कार. पेपरमध्ये बातमी आली आहे की एका नेत्याने नगरमध्ये येऊन नगर दादागिरीमुक्त, दहशतमुक्त करू असं तिने आव्हान दिलं. सुप्रिया सुळे यांच्या भाषणामध्ये मी पेपरमध्ये वाचलं. याचा अर्थ नगरमध्ये दहशत आहे, दादागिरी आहे, याची कबुली तिने दिली. आता नगरमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या दृष्टीने ती आता साफसफाई करणार आहे असं जरी म्हटलं तरी जे उमेदवार आहेत एक ते चार यादीमध्ये एक ते चार उमेदवार आहेत, त्या एकाच वृक्षाच्या फांद्या आहेत, कोणी वेगळं नाही. काल परवा जे तुमच्यात होते ते आज विरोधात आहेत, विरोधात होते ते तुमच्यात आहेत, काही फरक नाही. न नुसता अहमदनगरचा विषय नव्हे तर हा महाराष्ट्राचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये जे आता वातावरण चालू आहे, महायुतीमध्ये तीन आहेत, महाआघाडीमध्ये तीन आहेत आणि तुमचे मनसे वेगळा आहे, वंचित वेगळा आहे, ही आघाडी आहे, ती आघाडी आहे, परंतु सगळ्याच्या प्रवृत्त्या मात्र एकच आहे, सगळ्याचे व्यवसाय एक आहे, सर्वांचे उद्देश एक आहे, सर्वांचा उद्देश एकच आहे, म्हणजे परिवारवाद आणि जवळच्यांना श्रीमंत करणे हा जो मुद्दा आहे हा मुद्दा सर्वांचा कॉमन आहे. फक्त सैनिक समाज पार्टीचा मुद्दा जनहिताचा आहे आणि जनहिताचा मुद्दा म्हणजे हा आहेच आहे. महाराष्ट्र दहशतमुक्त करायचा आहे, महाराष्ट्र गुंडगिरी मुक्त करायचा आहे, महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे, महाराष्ट्र वंशवादी मुक्त करायचा आहे. मग महाराष्ट्रातील जी अजेंडा आहे, महाराष्ट्रा सैनिक समाज पार्टीचा जो वचननामा आहे तो कोणाच्याही मुद्द्यामध्ये नाही. हे म्हणतो आम्ही हे विकास करू, तो म्हणतो तो विकास कर. काही विकास वगैरे कोणी करत नाही, कोणी कोणाचा करणार नाही, स्वतःचा विकास करून घेण्यासाठी हे उभे असतात, म्हणून लाखो करोडो रुपये खर्च करतात. जनतेला ते मान्यता नाही, परंतु बळजबरीने जनते पुढे जातात, आरडाओरडा करतात आणि मोठा प्रचार दाखवतात. त्याने मतदानामध्ये वाढ होत नाही, मतदानामध्ये घट होते. हा आमचा अनुभव आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने शांततेत, थॉटफुल, बौद्धिक आंदोलन केलेलं आहे आणि हे प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलं आहे. काल मी त्याचा अनुभव घेतला. मी अहमदनगर बार असोसिएशनच्या वकिलांना भेटायला गेलो होतो. त्यांचा ठराव झाला होता. त्यांनी सांगितलं की सुशिक्षितांचं राजकारणात न जाणं म्हणजे अडाणी अल्पशिक्षितांचा गुलाम होणं. त्यामुळे हे जे सिद्धांत आहे हा सिद्धांत सुशिक्षितांनी राजकारण जायला पाहिजे. नुसता सिद्धांत सांगून उपयोग नाही, पण सैनिक समाज पार्टी स्वतः पुढे झालेली पार्टी आहे आणि याला महाराष्ट्रातील तमाम सुशिक्षित जनता आपलंसं करणार आहे. पाठिंबा तर लांब राहिला, परंतु हे विचारधारा, ही थॉट महाराष्ट्रामध्ये रुजणार आहे आणि महाराष्ट्रातील जनता, अहमदनगरमधील जनता ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला निवडून देणार आहे. म्हणून मा अहमदनगर जन मधील जनतेने, सुशिक्षित जनतेने, समजदार जनतेने, भरडल्या गेलेल्या जनतेने मला Adv.Shivaji Damale यांना सिरियल नंबर पाच, वरचे चार सोडले, वरचे चार सोडले, सिरियल नंबर पाच लकी आकडा आहे, त्याचं चिन्ह ट्रक आहे आणि personally everybody knows the Advocate Shivaji Damale सर्व सुशिक्षित आहे, नाव वाचता येत आहे. त्यामुळे सर्वांनी मला मतदान करण्याचं शब्द दिला आहे आणि त्यामुळं सर्व नगरवासियांचे, महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.